जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे Night College of Arts and Commerce, Ichalkaranji येथे राष्ट्रीय सेवा योजना, विद्यार्थी विकास केंद्र आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयात एक जनजागृतीपर व्याख्यान कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे माननीय विजय इंगवले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, इचलकरंजी, माननीय राघवेंद्र पाटील, मोटार वाहन निरीक्षक, माननीय ज्योती पाटील, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक आणि माननीय स्वरूपा नागरे पाटील, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांची रस्ता सुरक्षा ही काळाची गरज असून ते प्रत्येक नागरिकाची नैतिक व सामाजिक जबाबदारी असल्याचं सांगितलं. वाहन चालवताना हेल्मेट व सीट बेल्टचा वापर, वाहतुकीचा नियम पाळणं, गती मर्यादा लक्षात ठेवणं, तसेच मोबाईलचा नियमबद्ध वापर टाळणं, तसेच मोबाईलचा निषिद्ध वापर टाळणं यावर भर देत विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक सुरक्षित प्रवासाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या मार्गदर्शनाने उपस्थितांमध्ये चांगली सकारात्मक प्रेरणा निर्माण झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं, रस्ता सुरक्षा ही केवळ नियमांपुरती मर्यादित नसून ती एक जीवनशैली असली पाहिजे. प्रत्येकाने मोटर वाहन कायदे समजून घेत सुरक्षिततेच्या नियमांचं काटेकोर पालन केलं पाहिजे, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील व प्राध्यापक FN Patel यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.